ज्ञान अनेक वेळेस होत नसतं. वस्तू समीप आहे, अत्यंत जवळ आहे. आता आत्मा जीवाच्या अत्यंत जवळ आहे. जवळ म्हणजे त्याचं काय आहे? स्वरूपच आहे. तरी देखील मी आत्मरूप आहे असं कोणी म्हणतंय का? म्हणजे कोणाला ज्ञान आहे का मी आत्मा असल्याचं? नाही आहे. मग काय कारण? प्रतिबंध आहे. वस्तू तिचं ज्ञान न होण्यास काय काय कारण असू शकतात? अति दूर असल्यामुळं. अति दूर जर असेल तरी आपल्याला ती वस्तू दिसत नाही, तिचं ज्ञान होत नाही. आता इथून 100 किलोमीटरवर वस्तू आहे, दिसेल का? 10 किलोमीटर वस्तू आहे, नाही. अति दूर, अति दूरात म्हटले सामिप्यात, अतिसमीप, अत्यंत जवळ. तर डोळ्यामध्ये आपण काजळ घालतो तर डोळ्याच्या किती आहे ती? अत्यंत जवळ आहे. पण डोळ्याने दिसतं का? नाही. ते पाहण्याकरिता आरसा म्हणजे त्या प्रतिबिंबाला पाहतो आपण, पण आरशाचा.